Sharad Pawar यांच्याकडून नारायण राणेंच्या मुलावर खरपूस टीका, म्हणाले, माजी मुख्यमंत्र्याची पुढची पिढी अशी? Sharad Pawar रत्नागिरी दौऱ्यावर होते. मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर Sharad Pawar पहिल्यांदाच कोकणात आले होते. रत्नागिरीतील सभेतून त्यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. तसेच नारायण राणे यांचा मुलगा Nitesh राणेवर सुद्धा सडकून टीका केली आहे. रत्नागिरीतील चिपळूणमध्ये Sharad Pawar यांची सभा झाली. 18 वर्षानंतर शरद पवारांची चिपळूणमध्ये जाहीर सभा झाली. या सभेत बोलताना Sharad Pawar यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. धारावीतील मशिदीचा अनधिकृत भाग पाडण्यात आला, त्याबाबत भाजप नेते Nitesh Rane यांनी प्रक्षोभक विधान केलं. त्याचा शरद पवारांनी जोरदार समाचार घेतला. भाजप नेते नारायण राणे यांच्या मुलावरही Sharad Pawar यांनी जोरदार टीका केली आहे. सत्ता येते आणि जाते तेव्हा संयम ठेवायचा असतो. सत्ता असते तेव्हा जमिनीवर पाय ठेवायचे असतो आणि सत्ता नसेल तर चिंता करायची नसते, काम करत राहायचं असतं, अशा शब्दात शरद पवारांनी. रत्नागिरी या जिल्ह्यात काय घडलं माहीत नाही. हा जुना जिल्हा आहे. या जुन्या जिल्ह्यात एक मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होते आणि अलीकडे मी बघतो, मीही मुख्यमंत्री होतो. माझ्या घरात एक मुलगी आहे. देशाच्या पार्लमेंटमध्ये चांगलं काम करणारी, तिचा लौकिक आहे, विनम्रपणा हा लौकिक आहे. पण सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री दिला, त्यांनी माझ्यासोबत काम केलंय, त्याबद्दल मला काही म्हणायचे नाही. पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीने हल्ली बोलतात, ज्या पद्धतीने टीकाटिप्पणी करतात, मी महाराष्ट्रातील इतिहासात कोणत्याही मुख्यमंत्र्याची पुढची पिढी या प्रकारची झालेली पाहिली नाही. आज त्या लोकांची भाषा ही कशा प्रकारची आहे? समाजात सर्व जाती धर्माचे लोक आहेत, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. भारत हे राष्ट्र सर्व धर्मीयांचं आहे. इथे हिंदू, शीख आणि मुस्लिम आहेत आणि तुमच्या राज्यातील एका केंद्रीय मंत्र्याची मुलं मुस्लिम समाजाच्या संबंधी या पद्धतीने जाहीर वाक्य करतात, त्यांना आवर घातलं पाहिजे. उलट टेलिव्हिजनवर त्यांनी बोलावं याची काळजी घेतली पाहिजे.
याचा अर्थ.
याचा सत्ता डोक्यात गेली आहे. जेव्हा सत्ता डोक्यात जाते तेव्हा लोक एक होतात आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहत नाहीत, असं पवारांनी म्हटलं आहे.